जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. चौथ्या हप्त्याचं हे वितरण केलं जाणार आहे. यासाठी लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेले आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, यासाठी आता हप्त्याचं वितरण किती तारखेपर्यंत केलं जाणार आहे, किती रुपयाचं केलं जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मोठी प्रतीक्षा आहे म्हणजे नमो योजनेचा हप्ता कधी मिळणार, यासाठी तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत ज्याप्रमाणे आपल्याला PM किसानचे 2000 रुपये दिले जातात, महत्त्वपूर्ण ही योजना चालू करण्यात आली होती. मोदी सरकारच्या माध्यमातून या योजनेचं रूपांतर चालू करण्यात आलं होतं. ज्या प्रकारे आपल्याला शेतकऱ्यांना दर महिन्याला 4 महिन्याला 2000 रुपयाचा हप्ता मिळत होता, ज्याप्रमाणे आपल्याला शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळत होते, त्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केली जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 9,000 रुपयाचं मानधन हे वार्षिक दिल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे आता शिंदे सरकारच्या माध्यमातून सुद्धा एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं होतं. ज्या प्रकारे आपल्याला नमो योजनेचा पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, त्यानंतर दुसऱ्या हप्त्याचं आणि तिसऱ्या हप्त्याचं वितरण हे एकत्र करण्यात आलं होतं आणि चौथ्या हप्त्याची आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना नमो योजनेचे 9,000 रुपये, PM किसानचे 9,000 रुपये, अशा प्रकारे आपल्याला 18,000 रुपयाचं मानधन हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे चौथ्या हप्त्याची. चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा केला जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे, हे सुद्धा आपण समजून घेत आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आल्या होत्या केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केवायसीचं कॅम्पिंग घेण्यात आले होते, शेतकऱ्यांच्या केवायसी करून घेण्यात आल्या होत्या. माहिती सेवा केंद्र असतील, CSC centre असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात केवायसी करण्यात आल्या होत्या. परंतु बरेच शेतकरी यामध्ये वंचित होते. वंचित असल्याकारणाने शेतकऱ्यांचं केवायसी झाल्या नाहीत किंवा केवायसी केल्या नाहीत, त्या कारणाने हे शेतकरी अपात्र ठरण्यात आले होते. परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून तसंच केंद्र सरकारच्या माध्यमातून याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे PM किसानचा 17 हप्त्याचं आपल्या वितरण हे करण्यात आलं, त्याचप्रमाणे आता चौथ्या हप्त्याचं नमो योजनेचं हे वितरण केलं जाणार आहे. जवळपास 9.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे, तर 18 लाख कोटीचा निधी यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याचं वितरण हे केलं जाणार आहे. आता या महिन्यातच म्हणजे 8व्या महिन्यातच आपल्याला 19 तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आल्या होत्या, ज्या शेतकऱ्यांना 17 हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 17 हप्त्याचे पैसे हे जमा करण्यात आले होते, त्या शेतकऱ्यांच्या आता खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता परत नमो योजनेचा हा जमा केला जाणार आहे. 19 तारखेला, 8व्या महिन्याच्या तारखेला, 8व्या महिन्याच्या 19 तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे. हे शेतकरी जे पात्र आहे 17 हप्त्यासाठी, अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि त्याचं आता वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. असेच नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.